माझं नाव श्याम सावने. मी आता सध्या विदर्भामधल्या बुलढाणा जिल्ह्यामधल्या चिखली तालुक्यामध्ये देवठाणा या गावामध्ये आहे. तर आपले जे सनेज कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत, तर हे प्रोडक्ट वापरून आजींना काय रिझल्ट आलाय, आपण हे आजीकडून समजून घेऊया. आजी नमस्कार.
नमस्कार. हां.
तुमचं नाव जोरात सांगा काय?
माझं नाव गोदावरी रंगराव मोरे, राहणार दिवठाणा.
बरं, ह्या वस्तू घेण्याच्या आधी तुम्हाला काय त्रास होता?
मला उठा बसायचा त्रास होता आणि शरीर फुललं होतं, हात टेकून उठायची. आता हे 2 महिन्यापासून सुरू केलं तर आता मला लय कमी झालं.
आणि गुडघ्याचा त्रास?
गुडघ्याचा कमी झाला, शरीराचा कमी झाला. हे 2 महिन्यापासून हे सर्वांनीच घ्यावं, आपल्या शरीरासाठी आवश्यक हे घेणं. दवाखाना खूप केला मी, पण फरक नाही पडा, तात्पुरता फरक पडा जाय आणि सहज सुरू.
बघा मित्रांनो, म्हणजे दवाखान्यामध्ये भरपूर दवाखाने करतो आपण. बघा आता आपण खेड्याकडे हे नाही ते, ते नाही ते, भरपूर दवाखाने बदलतो, पण पुढे फरक आपल्याला जाणवत नाही. तसंच आजींना पण फरक नव्हता, पण मागच्या 2 महिन्यापासून हे प्रोडक्ट वापरतात. तर हे प्रोडक्ट तुम्हाला कोणाकोण मिळाले?
हो. आम्हाला लता शालिकराम वसू यांच्याकडून मिळाले.
बरं, म्हणजे मित्रांनो बघा, ह्या ताई आहे तिथं, लता ताई म्हणून, ते यांच्याकडून हे प्रोडक्ट मिळालेले इथं आजींना. तर मला सांगा आजी, हे जे प्रोडक्ट आहेत तर हे तुम्हाला हे दिले ते आपण, बरोबर? पहिलं काय, हे ग्लुकोसामाइन, नंतर व्हिटॅमिन D3, तुळशी ड्रॉप आणि हे आकाई सोना.
हां.
तर हे ती 4 प्रोडक्ट आजीला आपण दिले होते. तर आजी काय वाटतं, हे जे प्रोडक्ट आहेत तर लोकांनी वापरले पाहिजे का, जे लोक आपला व्हिडिओ बघतात?
हां. हो, लोकांनी वापरायचं, आवश्यक वापरायचे आपल्या शरीरासाठी. जगायचं असेल आपल्याला 4-2 वर्षे तर आपण हे आवश्यक करणे, दवाखान्यात पैसा भरल्यापेक्षा.
म्हणजे दवाखान्यात पैसे भरण्यापेक्षा हे गोष्टी वापरणं गरजेचं आहे, आजीचं असं म्हणणं आहे.
गरजेचं आहे. हां, मी मग आपला अनुभव सांगते ताजा.
बरोबर आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला पण ह्या वस्तू वापरण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.